तर नमस्कार मित्रांनो, मी Bipin MAHORE तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर भाई आमची निघाली आहे ज्युपिटर की सवारी. आज ज्युपिटर आहे, भाऊजी जे आहे नेक्सॉन घेऊन चालले आहे भाई. नवीन गाडी घेतली भाऊजीनं, कॉंग्रॅच्युलेशन्स भाऊजी. 2 महिन्या अगोदर घेतली, पण कॉंग्रॅच्युलेशन्स. तेव्हा ब्लॉग नव्हते आपले. तर ज्या कामासाठी आपण इथं आलो होतो पुण्यात, तर पालखीसाठी आलो होतो, पालखीच्या सोहळ्यासाठी, देहूच्या पालखीच्या सोहळ्यासाठी. तर त्याच्यासाठी आता आम्ही निघून राहिलो आहे. इथून जवळपास 1.5 ते 2 घंटे लागणार आहे आम्हाला पोचायला. तर त्याच्या अगोदर जाणार आहे आपण काकापाशी चहा प्यासाठी.
चहा, पहिले चहा.
चलो, तर आज मिनी ब्लॉग करणार आहे आणि प्लस ब्लॉग पण करणार आहे. तरी म्हटलं यार मी 20 किलोमीटर 15-20 किलोमीटर आलो आणि पाणी नाही लागलं. तर इथं जे आहे मस्त पाणी चालू झालं आहे बाई सकाळी सकाळी. हे पहा तुम्ही रोड, आणि हे घातलं आहे मी काय रे, पॉन्चो पॉन्चो केदारनाथ रेनकोट इथं पुण्यात कामात आला याचा भैया.
पॉन्चो केदारनाथ आला रेनकोट.
तर चला पुढं आपला सफर आहे, खूप सुंदर असा सफर आहे. चलो आम्ही पोहोचलो आता सध्या देहूत आणि सध्या पुरती आम्ही गाडी इथं लावली आहे, कारण की पुढं बॅरिगेट्स आहे. आणि सध्या जे आहे आमची एक टोळी यायची आहे, त्याला अर्धा घंटा लागणार आहे. तर कोणाच्या गाड्या कुठं राहील माहीत नाही आहे, आणि तिकडे बॅरिगेट्स लागल्यावर कशा पद्धतीचं इथं अरेंजमेंट राहील हेही माहीत नाही आहे. म्हणजे गाडी सेफ ठेवली गेली पाहिजे आणि आम्ही सेफ बाहेर नंतर निघालो पाहिजे, ह्या उद्देशानं आम्ही सध्या गाडी जर ठेवली आहे. आणि इकडे आम्ही काहीतरी चहा वगैरे घेतो. मगाशी ते आपल्या गणेश काकाचा चहाचं दुकान बंद होतं यार. तर आम्ही जे आहे बाई नाश्ता करायला आलो आहे झक्कास मिसळमध्ये सकाळी. किती वाजले?
आता वाजले 7:58.
7:38. तर भाई इथं जे आहे मिसळपाव बोलावली आहे. पुन्हा साईड आलो की मिसळपाव, आपल्या इकडे आले की समोसा कचोरी सांबारवडी, आणि इकडे मिसळपाव आणि त्यांच्यासोबत असे असे लोक भेटते बाई, खतरनाक खतरनाक.
मी बी शेगाव कचोरीवाला.
हा काय म्हणता सागर भाऊ?
बस तुम्ही सांगा.
तर आजचा जो प्लॅन आहे भाई, या माणसाच्या ना आम्ही म्हणजे देहूचा प्लॅन बनवला होता, कारण की इकडचं आम्हाला माहित नव्हतं. आणि सागरदा म्हणे की बा या आपण सगळं करू हँडल.
आज बिपिन पासून इन्स्पिरेशन घेऊन मी बी मिनी ब्लॉग बनवतोय.
हा तर भाई काय म्हणता, असं चालू आहे त्याच्या ब्लॉगमध्ये. तर भाई आमची जे आहे पेटपूजा झाली आहे आणि आता जे आहे ही गाडी एका ठिकाणी लावायची आहे पार्किंगले, तर आम्ही तिथं चाललो आता. इकडे ट्रॅफिक आता थोडं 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 वाढत चाललं आहे आणि आम्हाला लवकर निघायचं आहे, म्हणजे तरी एकाच वाजता निघणार आहे ना आपण रिटर्न, म्हणून गाडी सेफ ठिकाणी ठेवायची आहे.
1-2 वाजता.
जर गाडी जर इकडे जर ठेवली गेली मंदिराच्या साईडनं तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत गाडी निघत मग. तर मित्रांनो आता जे आहे आम्ही आमच्या गाड्या वगैरे जे आहे एका ठिकाणी केल्या आहे पार्क, आणि आमची आता पायदळ वारी निघाली आहे मंदिराच्या दिशेनं. हो मग कसा प्लॅन आहे, आपण ऑटोनं जाणार आहे इमानदारीने की हात गीत दाखवत जाणार आहे कोणाला?
आता जसं जसं जमीन तसं तसं भाऊ.
<laughs> तर सध्या वातावरण असं आहे बाई, एकदम पाणी, हा चिकलिंग चिकलिंग आहे. तर चपलीचा तर वांदे होऊ शकते, पण ठीक आहे, चप्पल चप्पल आहे, डोक्यावर थोडी ठेवणार आहे तिले, गेली तर गेली. पुरंच्या पुरं बाई ट्रॅफिक पॅक झाला आहे आणि एका गाडी मागं एक दिंडीचे ट्रक लागले. बसा ऑटोत बसा, चल.
चला.
ऑटो भेटला भाई. तर भाई आजच्या ब्लॉगचं जे आहे मी काय म्हणते त्याले हे
Tour guide, tour guide.
Tour guide आणि ते आपल्या याच्यात असते ना ते मराठीत जे ते सभा सांभाळते ना, अध्यक्षत्व सागर भाऊले देणार आहे, कारण की मला मला काही माहित नाही आहे किंवा कशा कशा पद्धतीनं इथं पालखीचा सोहळा होते.
आजच्या ब्लॉगचे अध्यक्ष आहे
तर आता पहिले कुठे जाणार आहे आपण?
आता मंदिरात जाऊ, मंदिरात जाऊ.
हा डायरेक्ट मंदिर इकडे इकडे आहे का इकडे एक अजून हे आहे मेन कमान, इथून अंदर जायचं आहे. तर पहा भाई, देवनगरी पुरी वारकऱ्याच्या पावलानं दणदणली आहे. हे आहे मंदिर तुकाराम महाराजांचं आणि चारी इकडे जे आहे पांढरा कपडे तुम्हाला वारकरी दिसून राहिले. हय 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 हय, वा. 10 वारकरी एका ठिकाणी उभे असले ना भाई त्याच्यात जा, पण 10 फोटोग्राफर एका ठिकाणी असेल ना तर जाऊ नका त्याच्यात भाई. याच्या गोष्टी यायला समजते, आपल्याला काय भेंडा समजून नाही राहिलं. 2 घंटे झालं बोर मारू राहिले तर मॅटासारखा बसलोय, केसच असे होते मग असे झाले. त्याच्या तेली मग काय करून राहिले ते काय नाही राहिला माझ्या ब्लॉग. तरी इंद्रायणीच्या काठावर बसलोय आम्ही आणि मस्त असा भावनिकीचा क्षण आहे, डोळ्यात अश्रू पण येत आहे, एकदम इमोशन पण होत आहे.
Just photographer things.
आणि इथचं वातावरण म्हणजे इथं आल्यानंतरच अनुभवता येते. आणि तेही ज्या दिवशी पालखी निघते त्या दिवशीचं तर मी याच्या अगोदर येऊन गेलो आहे, पण आजचं थोडंसं म्हणजे असं अनुभवलंच नाही आहे, असं वेगळं काहीतरी वातावरण आज मला या काठावर भेटून राहिलं आहे इंद्रायणीच्या. तर चला आज जसा जसा सोहळा मला दाखवता येईल तसं तसं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन, कारण की लई ठिकाणी परमिशन्स लागते इथं. जसं मंदिरात जेव्हा पालखीचं प्रस्थान चालू होईल तेव्हा पावल्या खेळन, तेव्हा ते अंदर जायला भेटन नाही भेटन, पण याच्याजवळ ड्रोन आहे तर ह्या काही ना काही जुगाड लावूनच. पण ते डोळ्यानं जर मला पाहायला भेटलं त्याचा अनुभव लय वेगळा राहीन बाई. तर टाळ आणि मृदुंग तसे तर वाचताना भेटूनच राहिलाय, पण ते एवढ्या जवळ एवढ्या दूर आलं आणि एवढ्या जोडून निघून गेलं ते लय खराब वाटन मला. तुला कसं वाटू राहिलं? पहिल्यांदा आला ना तू देऊ?
मस्त, एक नंबर, मस्त वातावरण आहे, मस्त सगळं आहे.
एवढा भगाल्या या इथून हे पायरी सोडली नाही ना याच्या, ह्या इथून इकडे निघाला, निघून इकडे निघाला, मस्त वाटून राहिलं मस्त. अबे लय साऱ्या गोष्टी आहेत तिकडे अजून. चला हे झालं की आपण एक्सप्लोर करू अजून. हे जेव्हा इथची प्रारंभ झालं आणि इथचा कार्यक्रम झाला मग तिकडे जायचं. का हो सागर भाऊ, त्या पाण्यात त्या वारकऱ्याची परिस्थिती कशी असते राहावाची? तुम्ही तर 3 वर्ष झाली येऊन राहिले ना,
आता इथं तर राहायची सोय नाही आहे, पण समोर असते आणि समोर पाऊसही नाही येत.
लोक करतात आहे ना. आणि भाई जेव्हा खावायचा हे नाही आहे, विषय नाही आहे. पुढच्या वेळेस सार्थक फॉरेनर आणि मी जाणार आहे दिंडीले.
समोर पाऊस. हो, जाऊ जाऊ.
चलशील ना रे? ओ.
हा तर भाई, आता जे आहे आम्ही आता मंदिरात चाललो आहे. बम सारा टाइम लागणार आहे आम्हाला मंदिरात दर्शन करायला. मला तो 16:05 आहे. हे काहीतरी सेटिंग लावून राहिले होते, पण हे त्या सेटिंगमध्ये फेल झाले.
सेटिंग आता लागू.
हेडा काय रे, सेटिंग लावावं लागते रे. सरकारनं गेलो असतो, मस्त दर्शनाच्या लाईनीत लागलो असतो सकाळपासून. मला माहिती नाही आपण ह्या पद्धतीने अंदर जाऊ शकतो म्हणून. हा तर मित्रांनो, आता जे आहे मंदिरात पोहोचलो आहे आम्ही आणि इथून जे आहे सगळा खतरनाक असा नजारा दिसते, दाखवतो तुम्हाला. वाव. तर भाई, आता मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचलो आहे. इथं तर मी व्हॉइस ओव्हरच करणार आहे साऱ्या गोष्टी, पण असा अनुभव नाही आला आयुष्यात. लय वेळा देहूत आलो, पण हे म्हणजे इथपर्यंत येऊ दिलं ये ना मंदिरात, लय दिवस लय चांगली गोष्ट आहे.